नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, नुकतेच जे आहे पद्म पुरस्कार 2025 जाहीर केले गेले आहेत. जर आपण बघितलं की पद्मविभूषण जे टोटल 7 मिळाले गेले आहेत आणि महाराष्ट्रात त्यापैकी एक पण व्यक्तींना मिळाले नाही आहे. त्यानंतर जर बघितलं पद्मभूषण, तर पद्मभूषण जर टोटल मिळाले ते आहे 19 आणि महाराष्ट्रातील 3 व्यक्तींना जे आहे पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित केले गेले आहे. त्यानंतर पद्मश्री जे आहे एकूण 113 मिळाले आहे आणि महाराष्ट्रातील 11 व्यक्तींना जे आहे पद्मश्री हा पुरस्कार मिळाला आहे. तर आपण व्हिडिओमध्ये समोर बघूया की कोणाला हे जे सन्मान आहे ते मिळाले आहेत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पद्मविभूषण जे आहे 7 व्यक्तींना मिळाले आहे. त्यांचे नावे जे आहे खालीलप्रमाणे तुम्हाला दिलेले दिसून येतील. तर सर्वात आधी जे नाव आहे बघा, श्री दुव्वर नागेश्वर रेड्डी, जे की मेडिसिन या क्षेत्राशी संबंधित आहेत, ते जे आहे तेलंगणा या राज्याचे आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण जस्टिस रिटायर्ड श्री जगदीश सिंग खेहर, जे की पब्लिक अफेअर्स या क्षेत्राशी संबंधित आहेत, चंदीगड या राज्याचे आहेत. त्यानंतर बघा 3 नंबरला श्रीमती कुमुदिनी रजनीकांत लखिया, जे की कला या क्षेत्राशी संबंधित आहेत आणि गुजरात या राज्याचे आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण श्री लक्ष्मीनारायणा सुब्रमण्य, जे की कला या क्षेत्राशी संबंधित आहेत, कर्नाटका राज्याचे आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण श्री MT Vasudevan Nair, जे की मरणोत्तर यांना हा पुरस्कार मिळाला गेलेला आहे. तर त्यांचे क्षेत्र होते लिटरेचर अँड एज्युकेशन, म्हणजेच की साहित्य आणि शिक्षण या क्षेत्रामध्ये त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे आणि ते केरला राज्याचे होते. आणखी जर बघितलं आपण खाली 2 नावे आहेत की जे बघा, श्री ओसामू सुझुकी, ज्यांना मरणोत्तर हा पुरस्कार दिला गेला आहे, ट्रेड आणि इंडस्ट्री या क्षेत्राशी संबंधित होते, म्हणजेच की व्यापार आणि उद्योग, आणि ते कोणत्या देशाचे होते तर जपान. आणि जर बघितलं आपण 7 नंबरला शेवटचं श्रीमती शारदा सिन्हा, जे की यांना पण मरणोत्तर हा पुरस्कार दिला गेला आहे आणि ते कला या क्षेत्राशी संबंधित होते आणि बिहार राज्याचे होते. तर बघा, असे जे आहे पद्मविभूषण या 7 व्यक्तींना दिले गेलेलं आहे. आता आपण खाली जर बघितलं की पद्मभूषण कोणाकोणाला दिले गेले आहे, तर टोटल जे आहे 19 व्यक्तींना दिले आहे. त्यापैकी जर बघितलं आपण पद्मभूषण महाराष्ट्रामध्ये 3 व्यक्तींना दिले गेले आहे, ते पण आपण नावे बघूया. तर बघा, सर्वात आधी जे नाव तुम्हाला दिसून येणार आहे Shri A Suryaprakash, literature and education journalism या क्षेत्रामध्ये त्यांना जे आहे हे पुरस्कार मिळाला आहे आणि ते कर्नाटक राज्याचे आहे. तर त्यानंतर बघितलं आपण श्री अनंत नाग, जे की कला या क्षेत्राशी संबंधित आहे आणि कर्नाटक राज्याचे आहेत. त्यानंतर बघा श्री बायबेक डेब्रॉय यांना पण जे आहे हा पुरस्कार मरणोत्तर मिळाला गेलेला आहे, लिटरेचर अँड एज्युकेशन म्हणजेच की साहित्य आणि शिक्षण या क्षेत्राशी संबंधित होते, NCT Delhi राज्याचे होते. त्यानंतर बघा 11 नंबरला बघा श्री जतीन गोस्वामी, जे की कला या क्षेत्राशी संबंधित आहे. त्यानंतर यांचे जे राज्य आहे ते आसाम आहे.
त्यानंतर जर बघितलं आपण 12 नंबरला श्री जोस चाको पेरिअप्पुरम, जे की मेडिसिन औषध या क्षेत्राशी संबंधित आहेत, केरला राज्याचे आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण 13 नंबरचं श्री कैलाशनाथ दीक्षित, जे की अदर आर्किओलॉजी या क्षेत्राशी संबंधित आहेत आणि NCT दिल्लीचे आहेत. त्यानंतर बघा खाली आणखी डिटेल दिलेली आहे तुम्हाला. बघा श्री मनोहर जोशी, जे की यांना मरणोत्तर हा पुरस्कार दिला गेलेला आहे, पब्लिक अफेअर म्हणजेच की सार्वजनिक व्यवहार या क्षेत्राशी संबंधित आहेत आणि ते महाराष्ट्राचे आहेत. तर बघा महाराष्ट्रातील 3 नावापैकी हे एक नाव आहे. त्यानंतर बघा 15 नंबरचा श्री नल्ली कुपुस्वामी चेत्ती, जे की ट्रेड अँड इंडस्ट्री या क्षेत्राशी संबंधित आहेत आणि तामिळनाडू या राज्याचे आहेत. त्यानंतर 16 नंबरचं बघा श्री नंदामरी बालकृष्णा, कला या क्षेत्राशी संबंधित आहेत, आंध्र प्रदेश या राज्याचे आहेत. त्यानंतर बघा श्री PR Sreejesh, जे की क्रीडा या क्षेत्राशी संबंधित आहेत, केरला राज्याचे आहेत. त्यानंतर बघा श्री पंकज पटेल 18 नंबरचं ट्रेड अँड इंडस्ट्री व्यापार आणि उद्योग या क्षेत्राशी संबंधित आहेत, गुजरात राज्य आहे. त्यानंतर बघा श्री पंकज उधास यांना की मरणोत्तर हा पुरस्कार दिला गेलेला आहे, कला या क्षेत्राशी संबंधित आहेत आणि हे जे होते महाराष्ट्राचे होते. तर बघा महाराष्ट्रातील दुसरं नाव तुम्हाला दिसून येणार. त्यानंतर बघा खाली आणखी श्री राम बहादूर राय, जे की लिटरेचर अँड एज्युकेशन जर्नलिझम म्हणजेच की साहित्य, शिक्षण आणि पत्रकार व्यवहार या क्षेत्राशी संबंधित आहेत आणि हे उत्तर प्रदेश या राज्याशी संबंधित आहेत. त्यानंतर बघा साध्वी रितंभरा, जे की सोशल वर्क या क्षेत्राशी संबंधित आहेत, उत्तर प्रदेश या राज्याचे आहेत. त्यानंतर बघा श्री एस अजित कुमार, कला या क्षेत्राशी संबंधित आहेत, तामिळनाडू या राज्याचे आहेत. त्यानंतर बघा श्री शेखर कपूर, कला या क्षेत्राशी संबंधित आहेत, जे की महाराष्ट्राचे आहेत. हे बघा महाराष्ट्रातील तिसरं नाव तुम्हाला दिसून येणार इथं. त्यानंतर जर बघितलं आपण खाली 24 नंबरला MS Shobhana Chandrakumar, कला या क्षेत्राशी संबंधित आहेत, तामिळनाडू या राज्याचे आहेत. त्यानंतर बघा श्री सुशील कुमार मोदी यांना मरणोत्तर हा पुरस्कार दिला गेलेला आहे, पब्लिक अफेअर्स, आणि हे बिहार राज्याचे होते. त्यानंतर बघा 26 नंबरला Shri Vinod Dham, science and engineering या क्षेत्राशी संबंधित आहेत आणि युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका या देशाचे आहेत, यांना हा पुरस्कार दिला गेलेला आहे. तर अशा प्रकारचे जे आहे पद्मभूषण पुरस्कार मिळालेला गेलेले आहे. त्यापैकी महाराष्ट्रातील मी 3 नावे तुम्हाला सांगितली आहे. आणि जर बघितलं आपण पद्मश्री अवॉर्ड, तर पद्मश्री जे आहे ते टोटल जे आहे 113 व्यक्तींना दिले गेलेलं आहे. त्यापैकी आपण महाराष्ट्रातील कोणकोणत्या व्यक्तींना हा पद्मश्री सन्मान दिला गेलेला आहे त्याबद्दल बघूया. तर चला बघा सर्वात आधी तुम्हाला दिसून येणार 28 नंबरला श्री अच्युत रामचंद्र पलाव, कला या क्षेत्राशी संबंधित आहेत, महाराष्ट्राचे. त्यानंतर बघा जर महाराष्ट्राचं बघितलं आपण आणखी तर बघा इथे दिसणार तुम्हाला श्रीमती अरुंधती भट्टाचार्य, जे की व्यापार आणि उद्योग या क्षेत्राशी संबंधित आहेत, महाराष्ट्राचे. त्यानंतर आणखी जर बघितलं आपण महाराष्ट्राचे तर बघा 36 नंबरला श्री अशोक लक्ष्मण सराफ, जे की मराठी ॲक्टरसुद्धा आहे, तुम्हाला माहिती असेल, कला या क्षेत्राशी संबंधित त्यांना मिळाले आहे.
त्यानंतर बघा तुम्हाला खाली दिसून येणार की 38 नंबरला श्रीमती अश्विनी भिडे देशपांडे, जे की कला या क्षेत्राशी संबंधित आहेत महाराष्ट्राचे. त्यानंतर जर बघितलं आपण आणखी महाराष्ट्राचे तर बघा श्री चैत्राम देवचंद पवार, जे की सोशल वर्क या क्षेत्राशी संबंधित आहेत महाराष्ट्राचे. त्यानंतर बघा 69 नंबरला दिसणार तुम्हाला श्रीमती जसपिंदर नरुला, जे की कला या क्षेत्राशी संबंधित आहेत महाराष्ट्राच्या. त्यानंतर जर बघितलं आपण महाराष्ट्राच्या आणखी कोणत्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला गेलेला आहे तर बघा Shri Maruti Bhujangrao Chitampalli, literature and education, साहित्य आणि शिक्षण या क्षेत्राशी संबंधित आहेत महाराष्ट्राचे. त्यानंतर बघा आणखी खाली नाव दिलेलं असेल तर बघूया आपण. तर बघा 108 नंबरला श्री राणेंद्र भानू मजुमदार, कला या क्षेत्राशी संबंधित आहेत महाराष्ट्राचे. त्यानंतर जर बघितलं आपण आणखी तर बघा इथं शेवटच्या नंबरला दिलं मग 124 श्री सुभाष खेटूलाल शर्मा, जे की अदर ॲग्रिकल्चर कृषी या क्षेत्राशी संबंधित आहेत महाराष्ट्राचे. तर बघा अशा प्रकारचे जे आहे हे टोटल मी नावे तुम्हाला महाराष्ट्राचे संबंधित असलेले सांगितले आहेत. बाकी आणखी जे पूर्ण जर तुम्हाला PDF बघायची असेल माझ्या टेलिग्राम चॅनलवरती मी दिलेली आहे, जाऊन तिथून बघू शकता तुम्ही, कारण की हे जे आहे यावरती तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारल्या जाऊ शकता येणाऱ्या एक्झामसाठी. तर अशी ही आजची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत धन्यवाद.